आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. जुलै वार्षिक वेतनवाढ मूळ वेतनात किती वाढ होणार जाणून घ्या. सातवा वेतन आयोगाचा सविस्तर पे लेवल निहाय चार्ट इथे डाउनलोड करा. 24 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ दिली जाते. ही वेतनवाढ मूळ वेतनाच्या 3% वाढ करून जवळच्या शतकमध्ये समायोजित करण्यात येते. वार्षिक वेतनवाढ ही लेवलनुसार किमान 500 रुपये, कमाल 5500 रुपये इतकी वाढ होते. ही वाढ पे स्केल व पे लेवलनुसार वाढ केली जाते. मागील मूळ वेतनाच्या 3% वाढ केली जाते, परंतु जवळच्या शतकामध्ये समायोजित केले जाते. वार्षिक वेतनवाढ किती मिळणार? आपल्याला सध्या मिळत असणारे मूळ वेतन व त्यामध्ये नमूद असणारी वाढ ही जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू होईल. या संदर्भातील खालील नमूद करण्यात आलेले चार्ट आपण पाहूया. स्केलनुसार इन्क्रीमेंट कशा पद्धतीने लागतात ते चार्ट आपण पाहणार आहोत. 30 जानेवारी 2019नुसार पे बँड आहे 4440 ते 7440. पे बँड 1 नंबर 5200 ते 20,200 असा या ठिकाणी लेवल दिलेली आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 लेवलचा ह्या चार्टनुसार इन्क्रीमेंट वाढणार आहे. 23, 24, 25 ह्या क्रमांकानुसार सर्व पे स्केलनुसार इन्क्रीमेंट वाढणार आहे. दुसरा चार्ट आहे 5200 ते 20,200, 9300 ते 34,800 नुसार लेवल 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18 लेवलनुसार ग्रेड पे अशा पद्धतीने वाढणार चार्टमध्ये दिलेला आहे. 40पर्यंत या ठिकाणी दिलेली आहे लेवल. इन्क्रीमेंटसाठी पे स्केल 15,600 ते 39,100 ग्रेड पे या ठिकाणी दिलेला आहे. 19, 20, 21, 22, 23, 24, 25 स्तरापर्यंत ह्या चार्टनुसार pay scale grade pay increment वाढणार आहे.
पे स्केल 37,400 ते 67,000 ह्यानुसार ग्रेड पे वाढणार आहे. 27, 28, 29, 30, 31 ह्या चार्टनुसार वाढणार आहे. हे पूर्ण PDF Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला मिळणार आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका.